श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षामध्ये चातुर्मास काळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षामध्ये येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिकी एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर आषाढी एकादशी देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. या दोन एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. दक्षिणायन ही देवाची रात्र मानली जाते, तर उत्तरायण हा देवाचा दिवस कर्क संक्रांत आषाढ मासात येतो, म्हणून आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. त्याच दिवशी देव झोपी जातात अशी समजूत रूढ आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला देव झोपून घेऊन जागृत होतात, म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. नवसृष्टीची निर्मिती ही ब्रह्मदेवांनी जे कार्य सुरू केले असताना पालनकर्ता श्री विष्णू निष्क्रिय असतात, म्हणूनच चातुर्मासाला विष्णुशयन असे म्हटले जाते. तेव्हा श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयन करतात अशी मान्यता असल्याने म्हटले जाते. आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू कार्तिक शुद्ध एकादशी नंतर म्हणजेच द्वादशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. यंदा 12 नोव्हेंबर 2024 वार मंगळवारी कार्तिकी प्रबोधिनी एकादशी आहे. या दिवशीपासून तुळशी विवाह सुरू होतो. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेच्या कोणत्याही एका दिवशी श्रीकृष्ण विवाह लावण्याची पद्धत आहे. तुलसी विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर कार्तिक एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी माता लक्ष्मी देखील यांची देखील उपासना केली जाते. घरामध्ये अनेक उपाय केले जातात, तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये मंगळवारी आलेल्या कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे, आयुष्यात असलेले दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकल्यानंतर आंघोळ करत असताना आपल्याला कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, चातुर्मासामध्ये भगवंत निद्रेअवस्थेत असतात. यावेळेस कोणत्याही प्रकारची शुभकार्य केली जात नाहीत आणि भगवंत जागृत अवस्थेत आले की सर्व शुभकार्याला सुरुवात होते. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी असतात, जेणेकरून देवी लक्ष्मी आणि विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर तो देखील या छोट्या छोट्या उपायामुळे जे आपण एकादशीच्या दिवशी करतो त्यामुळे नष्ट होऊ शकतो. कारण एकादशी तिथी ही पितृदोष निवारणाला सर्वोत्तम मानली जाते. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या या असतातच, ज्यामुळे प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक यांसारख्या समस्या असतील. जर तुम्हाला कुठले ना कुठले तरी दोष असू शकतात, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात, तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही. नोकरीमध्ये तुम्ही असाल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची आर्थिक भरभराट होत नाही, नोकरीच्या ठिकाणी प्रगतीचे मार्ग खुले होत नाहीत, तुमची बढती होत नाही. त्याचबरोबर तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतात, जसं की मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं खूप अभ्यास करतात परंतु त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. मोठी उपवर झालेली म्हणजेच लग्नाच्या वयात असलेली जी मुलं आहेत किंवा मुली आहेत, जे विवाहयोग्य असूनसुद्धा त्यांचे विवाह जुळून येत नाहीत. घरामध्ये खूप आजारपणं वाढतात. घरात असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होते ना होते तोच दुसरी लगेच व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. म्हणून तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य देखील नसतं. त्याचबरोबर कुटुंबामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होतात, भांडणं होतात, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. तर हे जे काही दोष आहेत, जे काही नकारात्मकता आपल्या भोवती आहे ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. या उपायामुळे हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये फरक पडतो, घरामध्ये बदल जाणवतात, आपल्या कुटुंबातील व्यक्तीमध्ये फरक पडतो. एवढे हे प्रभावी उपाय मानले जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमचे हे जे काही दोष असतात किंवा घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले पितृदोष हे नष्ट करण्यासाठी बरेच खर्च, सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच या सेवा करणं परवडत नाही आणि बऱ्याच जणांना तेवढी सेवा करण्यासाठी वेळ देखील नसतो. म्हणून अगदी 2 मिनिटात होणारे हे जे उपाय असतात घरामध्ये तुम्ही करून तुम्ही फरक तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अनुभव घेऊ शकता. कार्तिक एकादशीला तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो आणि आषाढ एकादशी एवढंच महत्त्व कार्तिक एकादशीला देखील आहे. तर आता कार्तिक एकादशीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त जो आहे तो पहाटे 3:30 ते 5:30च्या दरम्यान असतो. तर यावेळेस जर हा उपाय केला तर उत्तम, नाही शक्य झालं तर कुटुंबातील सर्व सदस्यांच्या त्याच वेळेस आंघोळा होतील असं नाही. त्यामुळे सकाळी 8 वाजायच्या आत तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांना कार्तिकी एकादशीच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या काही वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, कोणता मंत्र देखील बोलायचा आहे तो देखील सांगणार आहे. पण आंघोळ करण्याआधी घरातील साफसफाई वगैरे करून घ्यायची. कार्तिकी एकादशी असल्याने घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं, हळदीच्या पाण्याचा सडा आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता आंघोळीला पाणी काढत असताना ते तुम्ही थंड पाणी काढू शकता. अगदी मी समजू शकते की आता थंडीचे दिवस आहेत, पाण्यामध्ये खूप थंडावा आलेला आहे, आपण थंड पाण्याने आंघोळ करू शकत नाही. पण बघा, कार्तिक एकादशीच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला खूप मोठं महत्त्व आहे आणि नदीमध्ये असलेलं पाणी हे थंड असतं. पण थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य नसेल तर थोडं कोमट पाणी काढायचं. त्याचबरोबर आंघोळ करत असताना कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. असं म्हणतात की ज्या वेळेस आपण आंघोळ करतो आणि आपल्या शरीरावर जे वस्त्र असतं त्या वस्त्रावरून पाणी खाली पडतं आणि ते जे पाणी आहे ते पूर्वज किंवा आपले पित्र आहेत ते पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. म्हणून हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कार्तिक एकादशीच्या दिवशी सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल आहे ते तुम्हाला कुठेही देवाच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही ते आणायचं आहे. आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-2 थेंब गंगाजलचे टाकायचे आहे. सांगितल्याप्रमाणे कार्तिक एकादशीच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण नदीवरती जाऊन प्रत्येकाला स्नान करणं शक्य नाही, म्हणून हे 2-2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपल्याला गंगेवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्य लागतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे खडेमीठ. खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि खडेमीठ जे आहे ते देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो, म्हणून चिमूटभर का होईना खडेमीठ आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. साधं मीठ नाही तर खडेमीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं केल्याने आपल्याभोवती असलेली नकारात्मकता नष्ट होते. नंतर तिसरी जी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे चिमूटभर हळद, जी या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे एकादशीच्या दिवशी. हळदीमध्ये आपण अनेक उपाय हे करत असतो. बघा, हळद जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद ही नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. हळद ही धनाला आकर्षित करते, त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असलेली चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी एक तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडलं जात नाही. या दिवशी तुळशीचं निर्जळी व्रत असतं, म्हणून तुम्हाला हे जे तुळशीचं पान आहे ते आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते तुळशीपत्र तुम्हाला टाकायचं आहे. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचे देखील आशीर्वाद तुम्हाला लागतील. त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू म्हणजे बघा, आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळावी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्याने प्रखर असे पितृदोष हळूहळू नष्ट होऊ लागतात. म्हणून चिमूटभर का होईना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आता या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतात. एखादी वस्तू तुमच्या घरात नसेल, जर का ती तीळ नसतील, थोडे तीळ तुम्ही किराणा दुकानातून आणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आंघोळ करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्रचा जप एकादशीच्या दिवशी केल्याने तुमच्या अनेक पापांपासून मुक्ती होते अशी मान्यता आहे. तर नक्की तुम्ही मंगळवारी आलेल्या कार्तिकी एकादशीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. तर चला, याबरोबर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे व्हिडिओचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.